लाडक्या बहिणींच्या ई के वाय सी सर्व्हरमध्ये सुधारणा केल्या जात आहेत. लाडक्या बहिणींना नोव्हेंबरपर्यंत ई के वाय सी करण्याची मुदत आहे. तसंच पूरग्रस्त भागासाठी आणखीन पंधरा दिवस मुदत वाढवून घेणार आहे, असं महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं. ठाण्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पदाधिकारी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मंत्री अदिती तटकरे उपस्थित होत्या. मेळाव्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. लाडक्या बहिणींच्या ई के वाय सीमध्ये सर्व्हरमध्ये अनेक सुधारणा केल्या जात आहेत. दररोज जवळपास चार ते पाच लाख लाडक्या बहिणींची ई के वाय सी प्रक्रिया होते. आत्तापर्यंत अंदाजे एक कोटी दहा लाखापेक्षा जास्त महिलांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली असून अडीच लाखापेक्षा अधिक महिलांची नव्वद टक्के प्रक्रिया पूर्ण झाली आहे. महिलांना अद्यापही प्रक्रियेसाठी नोव्हेंबरपर्यंत मुदत आहे. पूरग्रस्त भागात महिलांसाठी आणखीन पंधरा दिवसांचा कालावधी वाढवून घेणार आहोत, असं तटकरे यांनी स्पष्ट केलं. तसंच ठाणे महापालिकेत महापौर ठरवताना राष्ट्रवादीची भूमिका निर्णायक राहील, त्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं तटकरे म्हणाल्या.